नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
श्री साईबाबा मंदिर खरीवली पौलबारे येथे अखंड हरिनाम सोहळा व ज्ञानेश्वरी पारायण संपन्न. वाड्या तालुक्यातील खरीवली पौलबारे येथे साईबाबा मंदिर असल्याने या परिसरातील भाविकांची दर्शन घेण्यासाठी मोठ्या गर्दी प्रमाणात असते. तसेच सालाबादप्रमाणे यावर्षी सुद्धा अखंड हरिनाम सप्ताह व श्री ज्ञानेश्वरी सामुदायिक पारायण 2025 आयोजन करण्यात आले होते. श्री संतांच्या आशीर्वादाने, गुरुवर्य हभप बालकनाथ महाराज यांच्या मार्गदर्शनाने व आशीर्वादाने श्री साईबाबा मंदिर खरीवली पौलबारे येथे दिनांक 24 मार्च 2025 ते 27 मार्च 2025 अशा या 4 दिवसांच्या या दरम्यान पहाटेपासूनच काकड आरती, प्रवचन, जागर, भजन व रात्री प्रसिद्ध कीर्तनकार यांचे कीर्तन सोहळा अशा कार्यक्रमांचे आयोजन केले होते. विशेष म्हणजे कीर्तनासाठी येणाऱ्या महिला वर्गासाठी रोज दोन पैठणी साड्यांचे लकी ड्रॉने देण्याचे आयोजन सप्ताह मंडळाकडून करण्यात आले होते. तसेच या कार्यक्रमात गावातील बालगोपाल, महिला मंडळ व ग्रामस्थ तसेच पंचक्रोशीतील वारकरी संप्रदाय व ग्रामस्थ, महिला वर्ग यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. तसेच मृदुंगटाळांच्या गजरात संध्याकाळी ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यासाठी पंचक्रोशीतील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती नोंदवली. iNews28 वाडा प्रतिनिधी सचिन पाटीलची रिपोर्ट.